नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. राज्यात नवीन सरकार स्थापित झाले की लगेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचारी धर्तीवर वाढवला जाणार आहे. पुढील महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होणं अपेक्षित आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की या नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्के केला आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान आता याच धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील त्रेपन्न टक्के केला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत असून लवकरच हा भत्ता त्रेपन्न टक्के होणार आहे. याबाबतचा निर्णय डिसेंबर महिन्यात होणार होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाईल असे म्हटले जात आहे. नवीन सरकार येईल ते सरकार याबाबतचा निर्णय घेणार आहे. तथापि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. म्हणजे संबंधित कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची सुद्धा रक्कम मिळणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. एकंदरीत नवीन सरकार कोणते आले तरी देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. तर बघा, हा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय आपल्याला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.